नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या घडामोडी. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांना वाशी तालुक्यातून प्रतिसाद. पंधरा वर्ष जनतेनं संधी दिली होती तेव्हा विकासाची आठवण का झाली नाही, सावंत यांचा मोटे यांना सवाल. अनेक कार्यकर्ते यांचा शिंदे गटात प्रवेश, सावंत यांना विजयी करण्याचा केला संकल्प. विकास कामे हीच माझी ओळख, सावंत यांचं प्रतिपादन.
या बातमीचे प्रायोजक आहेत नाईस कन्स्ट्रक्शन परंडा. आपल्या स्वप्नातलं घर बांधायचं आहे? नो टेन्शन, नाईस कन्स्ट्रक्शन आहे आपल्या सोबतीला. वास्तुशास्त्रप्रमाणे building plan, site supervision, estimate, three D elevation, बांधकाम परवाना सर्व प्रकारचे कामे करून मिळतील. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याहत्तर सत्याहत्तर सत्त्याण्णव. पत्ता तहसील कार्यालयासमोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. जनतेनं पंधरा वर्ष संधी दिली तेव्हा विकासाची आठवण का झाली नाही असा सवाल करत प्रत्येक वेळी मतदारांना फसविता येत नाही. विकासाच्या नावाखाली जनतेची फसवणूक करणाऱ्या विरोधकांना जनता धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही, असा हल्लाबोल महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांनी राहुल मोटे यांच्यावर केला आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत व महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांच्यात मुख्य लढत होत असून परंडा मतदारसंघातील लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आहे. प्रचाराचा धुराळा उडाला असून आरोप प्रत्यारोपाने मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांनी वाशी तालुक्यातील तेरखेडा व खानापूर गावामध्ये बैठका घेऊन मतदारांशी संवाद साधला. यावेळी सावंत यांनी केलेल्या विकास कामाची माहिती देऊन गेल्या तीस वर्षातील अनुशेष भरून काढण्यासाठी विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असणाऱ्या या भागाच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न गेल्या पाच वर्षात केलेत, त्याचाच परिणाम म्हणून आज सुधारणा झालेल्या दिसत आहेत. संवाद दौरा दरम्यान ग्रामस्थांनी आजवर झालेल्या विकास कामांचं कौतुक केलं व सावंत यांच्या विजयाचा निर्धार देखील व्यक्त केला. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.